महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील राजकारणात हालचालींना वेग आला असून दोन माजी उपनगराध्यक्ष, एक माजी पाणी पुरवठा समिती सभापती, एक महिला व बालकल्याण समिती सभापती आणि काही माजी नगरसेवक भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली आहे. हा प्रवेश मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. विशेष म्हणजे या सर्व नेत्यांचा संबंध शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या सहयोगी पक्षाशी होता. त्यामुळे स्थानिक राजकारणात या प्रवेशामुळे मोठी खळबळ उडाली आहे. या नव्या प्रवेशामुळे महापालिका निवडणुकीत भाजपाची संघटना अधिक मजबूत होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. भाजपाचा विद्यमान आमदार असलेल्या इचलकरंजीत इतर पक्षातील नेत्यांना आपल्या गोटात घेत भाजपाने सत्तेची लढाई आधीच आघाडीवर नेल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. मात्र या प्रवेशाचा प्रत्यक्ष फायदा भाजपला होणार की महाविकास आघाडीला एकत्रितपणे मतांची झळ बसणार, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. मंगळवारी सकाळी कोण कोण प्रवेश करते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.